मराठा आरक्षणाच्या बाबतीतचं विधेयक आज विशेष अधिवेशनात पार पडलं, पण मराठा समाजाला फसवलं जातंय, झुलवलं जातंय आणि भुलवलं जातंय, हे विधान आहे राज ठाकरेंचं. राज ठाकरे नेमके काय म्हणालेत पाहूयात.
कसं आहे, आता या गोष्टीबद्दल काय आता आनंदच आहे, पण तरी मला असं वाटतं की मराठा समाजाने जागृत राहावं, मराठा समाजातले माझे बांधव भगिनी यांनी जागृत राहावं. हे तोंडाला पानं पुसण्याचं काम सुरू आहे. तुम्हाला आठवत असेल तर मला एक केस, मी जर चुकत नसेल तर तामिळनाडूमध्ये झाली होती की राज्य सरकारने अशा प्रकारचं आरक्षण दिलं आणि आज ती सुप्रीम कोर्टामध्ये केस अजून चालू आहे, त्याचा पुढे काही झालं नाही. राज्य सरकारला मुळात या गोष्टींचे अधिकार आहेत का? ही गोष्ट आहे केंद्राची, ही गोष्ट आहे सुप्रीम कोर्टामधल्या निर्णयाची. हा विषय मी मागे पण सांगितलं होतं की हा खूप टेक्निकल विषय आहे. नुसताच ह्याच्यामध्ये काहीतरी सरकारने जाहीर केलं म्हणून आनंद मानण्यासारखा नाही आहे. हे नक्की काय आहे हे मला असं वाटतं एकदा मराठा समाजाने एकदा विचारावं त्यांना. <clears throat> 10% दिले म्हणजे काय केलं तुम्ही? कशात 10% दिलं? तुम्हाला अधिकार कोणी दिले? तुम्हाला या गोष्टींचे अधिकार आहेत का? की हे परत सुप्रीम कोर्टात प्रकरण जाणार, परत तिकडे मग राज्य सरकार सांगणार आता काय सुप्रीम कोर्टात गेलं, आता आम्ही काय करू शकत नाही. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, याला काय अर्थ आहे का?
त्यामध्ये 13% हे चॅलेंज झालं आणि तसंच आता पुन्हा.
त्याचं काय झालं? बरं, त्याचं काय झालं? मग मग म्हणजे या 10%चं तेच होणार ना. राज्य सरकारला मुळात अधिकार आहेत का या गोष्टींचे? आज या देशामध्ये इतकी राज्य आहेत, या सगळ्या अनेक राज्यांमध्ये अनेक जाती आहेत, त्यांचे पण विषय आहेत. हे असं एका राज्यामध्ये एखाद्या जातीबद्दल असं नाही करता येत. हे कुठेतरी मला असं वाटतं समाजाने या गोष्टी त्याच्यात लक्ष देणं गरजेचं आहे.
मागणी जी होती त्यापेक्षा वेगळंच काहीतरी भेटलं म्हणून जरांगे सध्या भडकलेत. मागणी होती ओबीसीतून आरक्षणाची, पण सरकारने मात्र स्वतंत्र विधेयकाचं बिल पास केलंय. राज ठाकरेंनी याविषयी आधी जरांगे पाटलांना कल्पना देऊन ठेवली होती की हा विषय राज्याचा नाहीये तर केंद्राचा आहे. राज ठाकरे जे सांगू पाहतायत त्याचा अर्थ काय? मराठा समाजाला फसवलं जातंय, पानं पुसण्याची कामं केली जातात असं राज ठाकरेंनी ठणकावून सांगितलं. Manoj Jarange Patil यांच्या मुंबईतील आंदोलनाच्या वेळीही आणि नंतर मागे फिरल्यानंतरही उपोषण केल्यावरही राज ठाकरेंनी त्यांना उपोषण सुरू करण्यावर जाब विचारला होता. Manoj Jarange Patil यांना मुंबईत जाऊन नेमकं काय मिळालं, हातात काय आलं असाही सवाल त्यावेळी राज ठाकरे यांनी केला होता. मात्र आज 50% वर मराठ्यांसाठी स्वतंत्र आरक्षणाची घोषणा केल्यानंतर राज ठाकरेंनी पुन्हा एकदा सरकारला चिमटा काढलाय. 2021चा संदर्भ घेतला तर 102व्या घटना दुरुस्तीनंतर मराठा आरक्षण अडचणीत आलं होतं. इतकंच नाही तर या घटना दुरुस्तीला अनुसरून सुप्रीम कोर्टानं SCBCचं आरक्षणही देण्याचे अधिकार केंद्राकडे असल्याचं स्पष्ट केलं होतं. पण राज्य सरकारवर कोणालाही आरक्षण देऊ शकत नाही यावरही शिक्कामोर्तब केलं होतं आणि म्हणूनच त्यावेळी मराठ्यांच्या हातून आरक्षणाचा घास निघून गेला होता.
इतकं होऊनही राज ठाकरे यांनी असं वक्तव्य करून कुठेतरी पाणी मुरतंय का यावर विचार करायला भाग पाडलंय. तसंच जरांगेंचं आरक्षण हे मराठा आरक्षणाच्या त्या मागणीपेक्षा कितीतरी पटीनं वेगळं आहे हेही लक्षात घ्यायला हवं. मात्र आता राज ठाकरे सांगत असलेल्या गोष्टीमुळे जरांगेंना आरक्षण मिळणार का, की फक्त निवडणुकांपुरता जरांगे आणि त्यांच्या आरक्षणाचा मुद्दा गुंडाळून ठेवण्यात आलाय, याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.